हो. तेच ना.
काल वडिगोद्रीला गेले होते जाऊन तुम्ही तिथं.
हो हो.
ते ऐकायला मिळालं की तुम्हाला तिथून शिव्या देऊन काढून दिलं जाऊन.
काही असं काही जाणवलं नाही कुठं.
इकडं सगळी चर्चा आहे की बाबा काळे साहेबाला त्यांनी स्टेजवरून काढून दिलं, शिव्या दिल्या की पाठिंबा दिलेला म्हणून.
नाही बाबा, दोन मिनिटात नमस्कार करून निघालो तिथून मी, काही असं काही जाणवलं नाही कोणतं.
साहेब, तुम्हाला तिथे एवढं अपमान करून घेण्यासाठी जायची काही गरजच नव्हती, जायलाच नव्हतं पाहिजे तुम्ही.
नाही, अपमान झालाच नाही. दुसरी गोष्ट, लोकप्रतिनिधी म्हणल्यावर जाऊन यावं लागतं ते.
नाही, जाऊन यायला काय शेवटच्या स्टेपला काही नसते गेले तरी काय अडचण नव्हती, तुम्हाला विसरलेच होते ना.
हा, त्याच्यामुळेच त्याच्या त्याच्यामुळे शेवटच्या स्टेपला गेलो होतो आपण.
नाही ना, त्यांचा काही संबंधच नव्हता ना साहेब. कारण की आपली मागणी काय आहे, ते डायरेक्ट विरोध करून राहिले आपल्याला की बाबा यांना आरक्षण देऊ नका, हाय या नोंदी पण जे आपल्या नोंदी सापलेल्या अधिकृत त्या पण रद्द करा.
हं.
म्हणजे आपल्या ओपन ओपन विरोधात मागणी असताना तुम्ही म्हणजे प्रतिनिधी, तुम्ही प्रतिनिधी जरी असले तुम्ही सत्याच्या बाजूने असले पाहिजे. तुम्ही डबल ढोलकी डबल ढोलकी करू नये एवढी सगळ्यांची अपेक्षा आहे ना.
हो, बरोबर आहे ना. सगळ्यात पहिले सत्याचा सगळ्यात पहिले सगळ्या सगळ्यात पहिले सत्याच्याच बाजूने. काय?
तुम्ही दोन्ही डगरीवर हात ठेवू नका ना. म्हणजे सगळेच तुम्हालाच म्हणून नाही, सगळे नेते जे करू राहिले ना साहेब, तुम्ही मनोजदादा सोबत नुसतं म्हणजे बोल न बोलता तुम्ही प्रत्यक्षात आता मैदानात उतरावा अशी सगळ्यांची अपेक्षा आहे.
बरोबर.
कारण की ते बघा कसे एक होत आहे. तुम्ही आज ही जालन्यात बैठक झाली, त्या ठिकाणी तुमचा कोणी प्रतिनिधी नाही, काही नाही, तुम्ही स्वतः त्या ठिकाणी येणं गरजेचं होतं. या ठिकाणी लोकांनी तुम्हाला जेवढं म्हणजे डोक्यावर घेतलं रावसाहेब दानवेसारख्या माणसाला हे करून, हं?
चालेल. हो. चालेल.
तुम्हाला माहिती आहे बरं मनोज दादा.